नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा शूरतिका राधिका या got farm चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज खूप दिवसानंतर आज आपण व्हिडिओ बनवत आहे. तुम्ही बघू शकत असाल, मी आज बकऱ्यांना कुटी टाकलेली आहे आणि शिव बकऱ्यांसोबत खेळत असल्यामुळे मी आज हा व्हिडिओ बनवत आहे. ए, शिव शिव पण एकदा. तर अशा प्रकारे आम्ही आज बकऱ्यांना कुटी टाकलेली आहे आणि शिव बघू शकत असाल, आमचा बकऱ्या मागं पळत आहे. शिव बकऱ्यांना मारत असल्यामुळे बकऱ्या जोरात पळत आहे. शिवला बकरीनं कधी मारलं तर शिव पण जोरात पळल, पण बकऱ्या शिवला मारत नाहीये.
एक बारी लिखा.
काही पळते. इकडे बाय. तर मग तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? शूरतिका राधिका हे यूट्यूब चॅनलवरती मी got farm शेळ्यांचे व्हिडिओ टाकत असतो. तर व्हिडिओला लाईक आणि फॉलो, शेअर, सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून आमचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोचतील.